गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. लोकाभिरामं रणरंगधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरुं. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि. अतुलितबलधामं हेमशैलाभिदेहं धनुजवनकृशानुं ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि. अलंकापुरी रम्यसिंहासनस्थं पदाम्भोजतेजस्फुरदीघप्रदेशं विधीन्द्रादिदेवे सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्. श्रोते हो, ज्ञानेश्वरी भावार्थ चिंतन रूपी आपला चाललेला ज्ञानयज्ञ आणि या ज्ञानयज्ञामध्ये मागच्या भागामध्ये आपण पाहिलं की ही मायेनं निर्माण केलेली जी भूतसृष्टी आहे ही आत्मस्वरूपाच्या सत्तेनं चालणारी आहे किंवा आत्मस्वरूपाच्या आतमध्येच आहे. आत्मसत्तेच्या किंवा आत्मस्वरूपाच्या बाहेर याची काही सत्ता नाही. आत्मस्वरूप हे अमर्याद आहे आणि त्या अमर्यादच्या पलीकडं ही भूतसृष्टी जाऊ शकत नाही किंवा अमर्यादच्या बाहेर ही भूतसृष्टी जाऊ शकत नाही. त्यामुळं आत्मस्वरूपावर होणारा प्रतिभास किंवा वाटणारा प्रतिभास म्हणजेच ही मायेनं निर्माण केलेली भूतसृष्टी आहे. या भूतसृष्टीला वेगळं असं कोणतंही अस्तित्व नाही. इथं एकच अस्तित्व आहे, ते म्हणजे आत्मस्वरूपाचं. मग हे जे भूतसृष्टी आहे किंवा जे दिसणारं जग आहे हे झोपलेल्याला जसं स्वप्न पडतं त्या स्वप्नासारखं निव्वळ भासणारं आहे. आणि ही भूतसृष्टी, मायेनं निर्माण केलेली भूतसृष्टी जन्माच्या किंवा उत्पत्तीच्या आधी आत्मरूपच होती, आत्मस्वरूपच होती, म्हणजे निराकार होती किंवा अव्यक्त होती.
आणि त्या भूतसृष्टीचा नाश झाल्यानंतर सुद्धा ती आत्मस्वरूपालाच येऊन मिळणार आहे किंवा ती पुन्हा निराकार अव्यक्त अशा रूपामध्येच येणार आहे. मग मध्ये जो काळ आहे तो म्हणजे निद्रिताला जसं स्वप्न पडतं तो काळ आहे. त्यामुळं तू कोणत्याही प्रकारचा शोक करू नकोस. तू फक्त अवीट असं चैतन्य, अवीट असं आत्मरूप आहे, अविनाशी असं आत्मस्वरूप आहे, त्याकडंच तू लक्ष दे, असं योगेश्वर श्रीकृष्ण अर्जुनाला समजावून सांगतोय. पुढं माऊली ज्ञानेश्वर महाराज आत्मस्वरूपाची अनुभूती प्राप्त झालेल्या साधूंची ओळख करून देत आहेत. एक अंतरी निश्चळ, जे निहाळिता केवळ, विसरले सकळ संसार जात. एक अंतरी निश्चळ म्हणजे या आत्मस्वरूपाला पाहून तेथेच अंतःकरण ज्यांचं स्थिर झालेलं आहे. म्हणजे ज्यांना आत्मस्वरूपाची अनुभूती आलेली आहे त्यांची अवस्था पहिली काय होते, त्यांचं अंतःकरण स्थिर होतं, निश्चल होतं. अंतरी निश्चळ, अंतरी म्हणजे अंतःकरण आणि निश्चळ म्हणजे निश्चल होतं, स्थिर होतं. आता अंतःकरण निश्चल होणं म्हणजे काय, तर ज्यांच्या अंतःकरणामध्ये षडविकार येत नाही. षडविकार म्हणजे काम येत नाही, क्रोध येत नाही, ज्यांना कोणती कामवासना नाही, ज्यांना क्रोध येत नाही, ज्यांना कोणत्याही गोष्टीचा लोभ नाही, जे कोणत्याही गोष्टीनं मोहित होत नाहीत, ज्यांना मद नाही, ज्यांना मत्सर नाही, ज्यांना अहंकार नाही, ज्यांना गर्व नाही, ज्यांची कुणाशी स्पर्धा नाही, हे अंतःकरणात ज्यांच्या येतच नाहीत त्यांना समजावं की ते अंतरी म्हणजे अंतःकरणामध्ये स्थिर झालेले आहेत, अंतःकरणानं स्थिर झालेले आहेत. हे आत्मस्वरूपाची अनुभूती आलेल्या साधकाचं किंवा साधूचं लक्षण आहे. किंवा ज्यांच्या अंतःकरणामध्ये विषय वासना येत नाही किंवा विषय भोगण्याची इच्छा ज्यांच्या अंतःकरणामध्ये उत्पन्न होत नाही. आता विषय म्हणजे इंद्रियांचे विषय, म्हणजे डोळ्यांना पाहावं वाटतं, कानांना ऐकावं वाटतं, नाकाला सुगंध हवा असतो, जिभेला चविष्ट चांगला रस असलेला हवा असतो, त्वचेला स्पर्श हवा असतो, ते विषय इंद्रियांचे विषय.
इंद्रियांचे विषय ज्याला मोहित करत नाहीत त्याला म्हणायचं अंतःकरणानं तो स्थिर झालेला आहे, निश्चळ झालेला आहे. अजून ज्याला सुख दुःखाचं काही वाटत नाही, म्हणजे सुख आलं तरी तो त्याला संतोष वाटत नाही, मोठा आनंद तो साजरा करत नाही, आणि दुःख आलं म्हणून त्याचा विषाद किंवा त्याचं दुःख तो म्हणजे शोक करत बसत नाही, त्याला म्हणायचं तो अंतःकरणामध्ये निश्चळ झालेला आहे. अशा प्रकारच्या ज्या संसारिक किंवा लौकिकातल्या जगातल्या ज्या गोष्टी आहेत ते त्या गोष्टी त्याच्या अंतःकरणामध्ये येतच नाहीत. फक्त तो आत्मस्वरूपामध्येच तो एकरूप झालेला असतो, एकनिष्ठ झालेला असतो. अशा व्यक्तीला म्हणायचं तो अंतःकरणामधून निश्चळ झालेला आहे. आणि हे आत्मस्वरूपाची अनुभूती आलेल्या साधूचं पहिलं लक्षण आहे की तो अंतःकरणानं निश्चल होतो. पुढे माऊली म्हणतात, जे निहाळिता केवळ आणि विसरले सकळ संसार जात. जे आत्मस्वरूपाची अनुभूती आल्यानंतर संसार जात विसरतात, सगळा संसार विसरतात. संसार म्हणजे दिसणार जग, म्हणजे आत्मस्वरूप सोडून जे दिसत आहे, जे बाहेर दिसत आहे, जो फक्त भास आहे, त्या भासाकडं ते पाहत नाहीत किंवा त्या भासाला ते विसरतात. त्यांचं फक्त एकाच गोष्टीकडे लक्ष लागलेलं असतं, ते म्हणजे आत्मस्वरूप किंवा परमात्म स्वरूप. आणि इतर सगळं संसाराचं भान त्यांना राहत नाही, लौकिकाचं भान त्यांना राहत नाही, जगामध्ये काय चाललेलं आहे त्याचं भान त्यांना राहत नाही. त्यांचं अंतःकरण आत्मस्वरूपामध्ये तल्लीन झालेलं असतं. या ओवीमध्ये माऊली ज्ञानेश्वर महाराजांनी अशा आत्मस्वरूपाची अनुभूती आलेल्या साधूची दोन लक्षणं सांगितली. एक म्हणजे अंतःकरणामधून निश्चळ आणि दुसरं म्हणजे सगळा संसार जात ते विसरतात. पुढे माऊली म्हणतात, एका गुणानुवादू करिता, एका गुणानुवादू करिता म्हणजे या आत्मस्वरूपाचं गुणवर्णन करीत किंवा परमात्म स्वरूपाचं गुणवर्णन करत करत त्यांच्या चित्तामध्ये उपरती येते, म्हणजे संसारापासून त्यांच्या चित्तामध्ये विरक्ती निर्माण होते. उपरती म्हणजे विरक्ती निर्माण होणे. विरक्ती म्हणजे काय? चित्त संसारापासून विटणं, पूर्ण विटणं. मग या आत्मस्वरूपाचे गुण वर्णन करता करता काही जणांचे चित्त संसारामधून पूर्णपणे विटते. आत्मस्वरूपाची अनुभूती आलेल्या साधूचं हे तिसरं लक्षण आहे, त्याला विरक्ती प्राप्त होते.
आणि विरक्ती प्राप्त झाल्यानंतर पुढे त्याची अवस्था कशी होते? एका गुणानुवादुकरिता उपरती होऊनी चित्ता, निरवधी तल्लीनता निरंतर. निरवधी तल्लीनता म्हणजे अशी निरंतर तल्लीनता त्याला प्राप्त होते की त्या तल्लीनतेला आपण मोडू शकत नाही. निरवधी तल्लीनतेला आपण कोणती बाधा पोचवू शकत नाही किंवा ती तल्लीनता मोडू शकत नाही, तिचा वध करू शकत नाही. अशी तल्लीनता त्या साधूला प्राप्त होते ज्याला आत्मस्वरूपाची प्राप्ती झालेली आहे किंवा आत्मस्वरूपाची अनुभूती ज्याला आलेली आहे तो तल्लीन होऊन जातो त्या आत्मस्वरूपामध्येच. त्याला बाहेरचं काही दिसत नाही, बाहेरच्या कशाशी त्याला संबंध ठेवू वाटत नाही, फक्त आत्मस्वरूप. तो त्याच्याच तंद्रीमध्ये, त्याच्याच धुंदीमध्ये, त्याच्याच स्वतःच्या मस्तीमध्ये तो विचरत असतो. असा तो तल्लीन झालेला असतो. अखंड तल्लीनता, निरवधी तल्लीनता निरंतर. हे आत्मस्वरूपाची प्राप्ती झालेल्या साधूचं चौथं लक्षण आहे. त्यानंतर माऊली म्हणतात, एक ऐकता चिनिवाले ते देहभावी सांडिले. देहभाव विसरतात. म्हणजे जे या आत्मस्वरूपाविषयी ऐकून ऐकून, गुरुमुखानं ऐकून अत्यंत समाधान त्यांना होतं आणि ते देहभाव विसरतात. विदेही अवस्था त्यांना प्राप्त होते. या देहाचे धर्म ते विसरतात, देहाविषयी ते विचार करणं सोडून देतात. आपल्या सामान्य लोकांचं काम, सामान्य लोकांचा धर्म काय, आपल्यासारख्या सामान्य लोकाला देह जगवायचा असतो, पिंड पोसायचा असतो. पण ज्यांना आत्मस्वरूप त्याची अनुभूती आलेली आहे त्यांच्या दृष्टीनं आता शरीर महत्वाचं राहिलेलं नसतं. त्यांच्यासाठी विषय एकच झालेला असतो, तो म्हणजे आत्मस्वरूप, परमात्मस्वरूप. जगद्गुरु तुकोबारायांनी सुद्धा एका ठिकाणी म्हटलेलं आहे की विषय तो त्यांचा झाला नारायण, न आवडे जनधन माता पिता. त्या अशा साधूंचा ज्यांना आत्मस्वरूपाची अनुभूती आलेली आहे अशा साधूंचा विषय एकच होतो, तो म्हणजे नारायण, म्हणजेच आत्मस्वरूप किंवा परमात्मस्वरूप. एवढा एकच विषय त्यांच्यासाठी असतो आणि त्या विषयामध्ये ते इतके तल्लीन होतात की ते देहभाव विसरून जातात, देहालाच स्वतःच्या विसरून जातात आणि तद्रूप होतात. पुढचं लक्षण आहे, एक ऐकता चिनिवाले ते देहभावी सांडिले, देहभाव विसरून जातात आणि एक अनुभवे पातले तद्रूपता, आणि आत्मस्वरूपाच्या अनुभवानं तद्रूप होऊन जातात. पुढचं लक्षण आहे, तद्रूप होतात. तद्रूपता म्हणजे काय? एकरूप होणं. ज्या गोष्टीची अनुभूती आलेली आहे किंवा ज्या गोष्टीकडे लक्ष केंद्रित केलेलं आहे त्या गोष्टी बरोबर एकरूप होणं म्हणजे तदरूप होणं. तदरूप म्हणजे त्याच रूपाचं होणं, त्याच रूपामध्ये एकरूप होणं म्हणजे तद्रूप होणं. असे हे साधू आत्मस्वरूपाचा अनुभव आल्यानंतर त्या आत्मस्वरूपाशी किंवा परमात्म स्वरूपाशीच एकरूप होतात, परमात्म स्वरूपाशीच तद्रूप होतात. त्यांना दुसरं काही नको असतं, संसारातल्या गोष्टी त्यांना नको असतात, पद प्रतिष्ठा मान मर्यादा त्यांना काही नको असतं. त्यांचा विषय एकच झालेला असतो, आत्मस्वरूप, परमात्म स्वरूप. त्यामध्येच ते स्थित झालेले असतात, त्यामध्येच त्यांचं चित्त स्थिर झालेलं असतं, त्यामध्येच ते तद्रूप झालेले असतात. आता माऊली दृष्टांत देतात, जैसे सरिता ओघ समस्त. सरिता ओघ म्हणजे नद्यांचे प्रवाह. सगळ्या नद्यांचे प्रवाह जसे समुद्रा माझी मिळत, सगळ्या नद्या शेवटी जाऊन कुठं मिळतात? समुद्राला जाऊन मिळतात. परी मागोते न समात परतले नाही. मग त्या समुद्रात मिळाल्यानंतर पुन्हा समुद्रातून त्या माघारी फिरत नाही. एकदा समुद्राला जाऊन मिळाल्या की त्या समुद्राशीच एकरूप होतात, पुन्हा माघारी फिरण्याच्या फंदात त्या पडत नाहीत. तसे हे साधू आहेत. एकदा आत्मस्वरूपाला प्राप्त झाले, आत्मस्वरूपाची एकदा अनुभूती आली, परमात्म स्वरूपामध्ये एकदा तद्रूप झाले की पुन्हा ते माघारी फिरत नाही. पुन्हा ते संसारिक गोष्टी करण्यासाठी प्रपंच थाटत नाहीत किंवा प्रपंचामध्ये परत येत नाहीत. आत्मस्वरूपामध्ये ते स्थिर होऊन जातात, तिथंच ते तद्रूप होऊन जातात. जैसे सरिता ओघ समस्त समुद्रा माझी मिळत, परी मागोते न समात परतले नाही. तैसिया योगीश्वरांची मती, जशा नद्या किंवा जसे नद्यांचे प्रवाह हे समुद्राला जाऊन मिळतात, तसेच अनेक योगी आहेत. या योगीश्वरांच्या मती म्हणजे योगेश्वरांच्या बुद्धी मिळणी सवे एकवटती. शेवटी जे परमात्म स्वरूपाला मिळते वेळी एकच होतात. परी जे विचारुनी पुनरावृत्ती भजती चिना, मिळणी सवे एकवटती. परी जे विचारुनी पुनरावृत्ती भजती चिना. आणि या योगेश्वरांच्या बुद्धी विचार करतात, कोणता विचार? तो आत्मस्वरूपाचा विचार. म्हणजे जो मागच्या भागामध्ये आपण ज्याच्यावर चिंतन केलेला आहे तो विचार योगेश्वर मंडळी करतात, म्हणजे साधू मंडळी करतात की आत्मस्वरूपा वाचून दुसरं काही नाही, आत्मस्वरूपच अविनाशी आहे, आत्मस्वरूपच फक्त सत्य आहे, ते सोडून जे बाकीचं आहे ते मायेनं निर्माण केलेलं आहे. आणि ते मायेनं निर्माण केलेलं जग हे स्वप्नासारखं भासणारं आहे आणि ते आत्मस्वरूपावर भासणारं आहे, असा विचार ही साधू मंडळी करतात आणि पुन्हा या जन्ममरणाच्या फेऱ्यामध्ये पडत नाहीत. पुन्हा जन्ममरणाच्या परंपरेमध्ये ते जन्ममरण भोगण्यासाठी माघारी फिरत नाहीत. ते त्या परमेश्वराच्या ठिकाणी एकरूप होऊन जातात, परमेश्वराच्या ठिकाणी ते तद्रूप होऊन जातात. तैसिया योगीश्वरांची आमती मिळणी सवे एकवटती, परिजे विचारुनी पुनरावृत्ती भजती चिना. अशा प्रकारे ज्यांना आत्मस्वरूपाचं किंवा आत्मस्थितीची अनुभूती आलेली आहे, अनुभव आलेला आहे, अशा लोकांची ही लक्षणं आहेत. एक म्हणजे ते अंतःकरणामधून स्थिर झालेले असतात, निश्चळ झालेले असतात, त्यांना कोणत्याही विषयांची, विकारांची, सुखदुःखाची, पाप पुण्याची, स्पर्धेची, कशाचीही मान प्रतिष्ठेची, कशाचीही त्यांना इच्छा राहिलेली नसते किंवा कोणत्याही गोष्टीची त्यांना बाधा होऊ शकत नाही त्यांच्या अंतःकरणाला. त्यानंतर जे संसार विसरलेले असतात, प्रपंच जे विसरून जातात. दुसरं लक्षण म्हणजे ज्यांना उपरती म्हणजे विरक्ती प्राप्त झालेली असते, ज्यांचं चित्त या संसारापासून विरक्त झालेलं असतं, ते तिसरं लक्षण आहे. त्यानंतर चौथं लक्षण म्हणजे निरवधी तल्लीनता निरंतर, ज्यांना तल्लीनता प्राप्त झालेली असते, जे त्या परमेश्वरामध्येच किंवा त्या चैतन्य स्वरूपामध्ये जे तल्लीन झालेले असतात, त्याच्याशिवाय वेगळा काही विचार करत नाहीत, त्यांना अनुभूती आलेली आहे असं समजावं. एक ऐकताची निवाले ते देहभावी सांडिले, ज्यांचा देहभाव नाहीसा झालेला असतो, विदेही अशा प्रकारची अवस्था ज्यांना प्राप्त झालेली असते, ते त्यांना आत्मस्वरूपाचा अनुभव आला असं म्हणायचं. आणि जे तद्रूप झालेले असतात म्हणजे त्या परमेश्वर शक्तीशी किंवा आत्मस्वरूपाशी किंवा चैतन्याशी जे तद्रूप झालेले असतात किंवा जे एकरूप झालेले असतात, अशांना आत्मस्वरूपाची किंवा चैतन्याची अनुभूती आली आहे असं समजावं. आणि मग एकदा अशी अनुभूती आली, त्या परमात्म्याशी एकरूप झालं की पुन्हा ही मंडळी विचार करतात आणि पुन्हाही जन्ममरणाच्या परंपरेमध्ये माघारी फिरत नाहीत. हेच योगेश्वर श्रीकृष्ण अर्जुनाला सांगत आहे. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ.